हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
N S M. N S एममध्ये N म्हणजे नॅशनल, एस म्हणजे सुपर कम्प्युटिंग आणि एम म्हणजे मिशन होत आहे. असे एन एस एमचा full form National Super Computing Mission होत आहे. N S M. N S एममध्ये N म्हणजे नॅशनल, एस म्हणजे सुपर कम्प्युटिंग आणि एम म्हणजे मिशन होत आहे. असे एन एस एमचा full form National Super Computing Mission होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.